बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. दोन हजार तीन साली सुरू झालेल्या प्रवरा फुटवेअर दालनाला एकवीस वर्ष झाली आहेत. या एकवीस वर्षांच्या कालावधीमध्ये प्रवरा फुटवेअरला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या दालनाच्या माध्यमातून ग्राहकांना नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल, सँडल टिकाऊ आणि आकर्षक पद्धतीचे मिळत असल्यामुळं ग्राहकांची मोठी पसंती प्रवरा फुटवेअरला मिळतीये. तर यंदाही तीस जूनपर्यंत ग्राहकांसाठी दहा टक्के डिस्काउंट ठेवला गेलाय. याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रवरा फुटवेअरचे संचालक नितीन वाघचौरे यांनी केलंय.
दोन हजार तीन साली दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही प्रवरा फुटवेअर हे दुकान सुरू केले. एकवीस वर्षांच्या या कालावधीत आम्हाला आपले सर्व बंधू भगिनींचे अनमोल असे सहकार्य लाभले. आता प्रवरा फुटवेअरमध्ये आम्ही अनेक नामांकित कंपनीचा माल अ, ठेवलेला आहे, जसे की Red Chief, Buckaroo, Woodland, Lee Cooper, Skechers, Campus, Spark, Bata, Lancer, Paragon, Inlu, Frankie, Medifit, Kerry, होच आणि इतर अनेक कंपन्या. आणि हे सगळं करत असताना आमचा अ, म्हणजे कमी नफ्यावर परंतु अधिक ग्राहक अधिक विक्री हा उद्देश असतो आणि तो उद्देश आत्तापर्यंत आता सफल झालेला आहे, ते तुमच्या सहकार्यामुळेच. आणि तुमचं असं अनमोल हे सहकार्य यापुढेही मिळत राहील अशी अपेक्षा करतो. आणि त्याबरोबर हे सांगू इच्छितो की ह्या सर्व ब्रँडेड वस्तू आपल्याला एक दहा टक्केपर्यंतच्या सवलतीमध्ये मिळतील. त्याचबरोबर जे स्कूल शूज आहेत ते आम्ही ह्या वर्षापासून अगदी होलसेल दराने द्यायचं ठरवलेलं आहे. आणि हे देत असताना आम्ही फक्त दुकानचा थोडासा खर्च काढून अ, इतर जे मार्जिन आहे स्कूल शूजचं ते मात्र ग्राहकांना देत आहोत. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अ, अशी आपल्याला विनंती करतो.
प्रवरा फुटवेअरमध्ये ग्राहकांना Skechers, Campus, Sparx, Bata, Puma, Lancer, Vuse, Carry, Aerowalk, Paragon, Vox, Adda, Red Chief, Woodland, Buckaroo, Lee Cooper अशा नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल, सँडल्स मिळत आहेत. ग्राहकांनी या दालनाला अवश्य भेट द्यावी आणि या ठिकाणच्या डिस्काउंटचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालक वाघचौरे यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.